Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
वळणाचा अंदाज न आल्याने कार ओढ्यात कोसळली. झालेल्या भीषण अपघातात चालक बचावला, मात्र कारचे पूर्णपणे नुकसान झाले. ही घटना कल्याण-अहिल्यानगर महामार्गावर राजुरी शिवारात घडली. या कारमध्ये चालक वगळता अन्य कोणीही प्रवासी नसल्याने दुर्घटना टळली. शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास कार चालक कार घेऊन कल बेल्ह्याच्या दिशेने येत होता. राजुरी सुरभी धाब्याच्या पुढे निघाल्याच्या नंतर वळणाला कार चालकाला वळणाचा अंदाज आला नाही आणि कार ओढ्यात कोसळली. सुदैवाने कार चालक बचावला, मात्र कारचं नुकसान झालं.
पिकअप लोड ब्रेकच नाही लागत पिकअप पिकअपला म्हणजे लोडला सरळ महामोटर एक गाडी आली.
आला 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 नंबर.
इकडून तिकडून तिकडून इकडून तापा झाली, स्टेअरिंग जागेवर थांबवली गाडी, साईडला घेतली पहिली गाडी बेल्ल्याच्या पलीकडे.